नमस्कार मंडळी, आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी टोमॅटो कैरीची चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत. ही चटणी तुम्ही वरण भातासोबत खाऊ शकता किंवा पराठे चपातीसोबतही खूप छान लागते किंवा भाजी जरी नसली तरीसुद्धा ही चटणी एकदम खायला खूप टेस्टी लागते. एकदा नक्की अशा पद्धतीने टोमॅटो कैरीची चटणी बनवून पहा. व्हिडिओला लगेचच आपण इथे सुरुवात करूया. इथे मी अर्धी कैरी घेतली आहे. नंतर 3 टोमॅटो कट करून घेतले आहेत. 2 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. इथे गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही कैरी, टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटे छान हे झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. टोमॅटो वाफवल्यामुळे सॉफ्ट होतात आणि त्याच्यावरची साल निघून जाते आणि कैरीचा गरसुद्धा थोडासा मऊ होतो. इथे मी झाकण ठेवून दिलं आहे आणि दोन्ही साईडने या पद्धतीने पलटी करून छान आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. इथे मी एका साईडने टोमॅटो सॉफ्ट झाले आहे, दुसऱ्या साईडने सुद्धा पलटी करून घेतले आहे आणि बघू शकता इथे टोमॅटो सॉफ्ट झाले आहेत, त्याची साल सहज निघत आहे. या पद्धतीने आपल्याला नंतर कैरीची सुद्धा त्यातील पल्प काढून घ्यायचा आहे. इथे टोमॅटोचे काढून घेतला आहे आणि कैरीचा पल्प इथे मी ताटामध्ये काढून कढईमध्ये घातला आहे. आता हे अशा पद्धतीने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवू शकता, परंतु सहज हे लगेचच सॉफ्ट होत आहे. नंतर इथे काही मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर घातली आहे. आवडीनुसार 1 चमचा इथे लाल मिरची पावडर घातली आहे. 1 चमचा साखर घातली आहे. टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी इथे साखर घातली आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे. मसाले छान मिक्स करून घेतले आहेत. आता इथे आपल्याला बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. 1 मिनिट हे छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. झटपट होणारी टोमॅटो कैरीची आपली ही चटपटीत चटणी बनवून तयार आहे. एकदा नक्की बनवून पहा, खायला खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.